संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. लोकदखल न्यूजची हीच तर आहे शान. नमस्कार, मी स्वप्नाली भवार आणि आपण पाहत आहात लोकदखल न्यूज. मुरबाडमध्ये संपन्न झाला महायुतीचा मेळावा. याआधी ग्रामपंचायतीपासून ते लोकसभेपर्यंत एकमेकांसमोर विरोधक म्हणून उभे टाकणारे सर्वच राजकीय नेते यावेळी एकाच मंचावर विराजमान झाल्याचे दिसून आले. या मेळाव्यात महायुतीच्या सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावल्याचे चित्र पाहावयास मिळाले. मेळाव्यात ज्येष्ठ नेते जगन्नाथ पाटील, आमदार किसन कथोरे, राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदुराव, कुणबी सेनेचे विश्वनाथ पाटील, माजी आमदार कृष्णकांत तेलम, सुभाष पवार, मधुकर मोहपे, भरत गोंधळी, RPIचे संजय गायकवाड तर महायुतीतील सर्वच ज्येष्ठ नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऐकूया या नेत्यांचे मार्गदर्शन.
खऱ्या अर्थाने चांगलं बचत गटांच्या माध्यमातून असेल, आपल्या व्यावसायिक बाबतीमध्ये असेल, महिलांना सुद्धा सक्षम करण्याची ताकद केंद्राच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण हे सुद्धा धोरण सगळ्यात चांगलं राबतंय, याचा तुम्हा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. आज निश्चितपणे मुरबाड मतदारसंघातली परिस्थिती तुम्हा आम्हाला कल्पना आहे. खासदार कपिल पाटील असतील, मी असेल, आम्ही सगळेच व्यासपीठावरचे उपस्थित मान्यवर असतील, मला वाटतं एवढा निधी कुठल्या मतदारसंघामध्ये आतापर्यंत कधीच आलेला नाही. निश्चितपणे मग आजूबाजूच्या कुठल्याही मतदारसंघात तुम्ही गेलेत तरी मुरबाड मतदारसंघामधला निधी हा निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचा निधी आपल्याला देऊन या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्या जयंतीच्या निमित्तानेही आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला आणि म्हणून मी नेहमी सांगतो की माणसाला गुलाम म्हणून अनेक राजे होऊन गेले, परंतु गुलामाला माणूस बनवून खऱ्या अर्थाने समस्त मानवाच्या जीवावर राज्य करणारा कोणी राजा झाला असेल तर तो एकच डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून त्यांना अभिवादन करताना निश्चितपणाने त्यांच्या चरणी आपण सगळेच नतमस्तक असतो.
लोकदखल न्यूजसाठी राज्यभरात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा. आपला चॅनल आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, तसेच आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.